ही तुळशी ड्रॉप पूर्ण आयुर्वेदिक आहे. तीन प्रकारे रामतुलसी, कृष्ण तुलसी आणि वनतुलसी.
हं.
याचं हे ज्यूस नसून पूर्ण अर्क आहे.
आवाज.
हे आपल्या शरीरावर काय काम करतं तर ह्युमिडिटी पॉवर वाढतं, पचनक्रिया, ऑक्सिजन लेवल.
हं, हं.
आपण अंगणात तुळस का लावतो? फक्त पूजा करणं एवढंच नाही तर पूर्ण चोवीस तास ऑक्सिजन सोडत असते तुळशी. खाज, खुजली, डाग, गचकरण किंवा कुठेही स्किनला तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर दोन ड्रॉप तुम्ही लावू शकता.
हं, हं.
पचनक्रिया बाकी सगळं व्यवस्थित राहतं. आणि दात वगैरे किडला असेल तर दोन थेंब कापसावर टाकून दाढीवर ठेवू शकता. अजून त्याचे आपल्या जर केसामध्ये कोंडा वगैरे असेल दोन थेंब तुम्ही तेलात टाकून लावू शकता.
हं, हं.
काही लेडीजला उवा वगैरे जात नाही गावाकडे, दोन थेंब पण त्याच्यात टाकून लावू शकता.
हो.
कुठं लागलं असेल किंवा भाजलं पोळलं असेल किंवा रक्त निघत असेल तर दोन थेंब त्याच्यावर पण ते पूर्ण ताबडतोब क्लीन होतं.
बरं, धाप वगैरे लागतं परत.
धाप लागणं, दम लागणं, ऑक्सिजन लेवल वाढवतं, पचनक्रिया, शिंकासा ते ते तर हे आहे आपलं हे नस्य ऑइल आहे.
शिंकासाठी सांगा तिला.
कान, नाक, घसा किंवा मेंदू हे पूर्ण मॉइश्चराईज ठेवण्यासाठी किंवा जुनी ॲलर्जी असेल, शिंका असेल, सर्दी असेल, शांतपणे झोप असेल, डोकं दुखत असेल, अर्धं डोकं, पूर्ण डोकं, मायग्रेनचा त्रास असेल, चार तासाची जरी झोप झाली तरी पूर्ण आठ तासाची झोप भरवते.
हं, हं.
टेन्शन असेल, कुठले थॉट असतात बघा, आपण आता समजा कुठले तरी विचार असतात की जे डोळे जरी बंद असले तरी पिक्चर समोर चालू असतं ते पूर्ण, किंवा टेन्शन आहे, सर्दी आहे, जुनी ॲलर्जी आहे, शिंका येतात कंटिन्यू, टोटल याच्यासाठी नस्य ड्रॉप लहान मुलापासून तर शंभर वर्षाच्या वयापर्यंत आपण वापरू शकतोय.
हो.
रिझल्ट म्हणजे सांगायचं झालं तर मी स्वतः माझ्या मुलावर घेतलं आहे की माझ्या मुलाला ज जवळपास तीन वेळेस ऑपरेशन करून रिझल्ट नव्हता.
हं, हं.
नाकात हाडं वाढत होते आणि टॉन्सिलचा त्रास होता. डॉक्टर भोळे म्हणून कान नाक घसाचे स्पेशालिस्ट आहे, त्यांच्याकडे पण मी मुलाची ट्रीटमेंट घेतली. पण त्या सरांनी सरळ सांगितलं की मॅडम हे एक झाड आहे, कट केल्यानंतर पुन्हा पुन्हा फांदी येणारच. फक्त एवढ्याशा ड्रॉपने त्या मुलाला इतकं व्यवस्थित आहे की आज सर्दी, खोकला, व्हायरस, वजन पण वाढत नव्हतं. तर आज तो पूर्ण क्लिअर आहे आणि फुल टाईम त्याला सनेजमध्ये मी या ड्रॉपमुळे काढलेलं आहे. म्हणजे एवढे स्वतः घरात रिझल्ट घेतलं आहे. आणि सरांना पण खूप त्रास होता ॲलर्जीचा, शिंका येत होत्या कंटिन्यू.
हं, हं.
कितीही जुनी ॲलर्जी असू द्या पूर्ण नील होते. जर सर्दी असेल ना तर थोडंसं नॉर्मल कोमट पाण्यामध्ये ठेवून तुम्ही टाकू शकताय. हे कंटिन्यू वापरल्याने जे जे जसे ते कोणते याचे फिट्स वगैरे किंवा
हां.
हां, हां.
हां.
झटके वगैरे ते पण कमी होतं. शांतपणे झोप वगैरे लागते, डोक्याला टेन्शन फ्री राहतं. ह्याचं का तुळशीचं का हे आता तुलसी ड्रॉपचा आपण डेमो बघूया. हे आहे थर्माकॉल. काही केल्याने डिस्ट्रॉय होत नाही. जमिनीत पुरलं, शंभर वर्ष जरी ठेवलं तरी ते डिस्ट्रॉय होत नाही. आज आपल्या अन्नातनं, हवेतनं, पाण्यातनं हे केमिकल किंवा कुरकुरे, मुरमुरे, चाऊमिन जेही फास्ट फूड खातो बाहेरचे, हे बघा, दोन थेंब जर आपण याच्यावर टाकलं, अनाशापोटी आपण आपल्या शरीरात घेतलं तर काही क्षणातच त्याला पूर्ण डिस्ट्रॉय करण्याचं काम हे दोन थेंब तुलसी ड्रॉप करतोय. बघा, तुमच्या शरीरात जे कोलेस्ट्रॉल वाढलेले ते पूर्ण नील करण्याचं
आपण डिझॉल्व झालं.
एवढं दोन थेंबामध्ये ताकद आहे. हे डेली वापरल्यानंतर कुणालाच पॅरालिसिसचा अटॅक वगैरे येणार नाही. टाकायचं.
झोप खूप छान लागते त्याने. आता एक आग्र्याचं पेशंट होतं, तर त्यांची आपले संभाजीनगरचे नामांकित डॉक्टर आहेत उकडगावकर सरांकडे त्यांची ट्रीटमेंट चालू होती आणि ते आग्र्याहून इथं स्थायिक झाले ते ट्रीटमेंटसाठी.
हं, हं. खूप झोप सायलेंट. अच्छा अच्छा. हं, हं, हं.
त्यांना फक्त आपण हे दिलं, नस्ते दिलं, तर ते दररोज नस्य नाकात टाकायला लागले ना, तर त्यांचा झोपेचा त्रासच गेला.
हे बघा आता
आता त्यांना सकाळी घोरण्याचा त्रास, आपले घोरण्यासाठी पण खूप छान आहे.
घोरण्याचा त्रास परत खूप खूप उपयोगी आहे. मी तर म्हणते शरीर आहे असं क्लीन पाहिजे ना.
हम्म.
आज ज्याचं पोट साफ त्याला कुठलेच आजार होत नाही म्हणतात. आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे असं विज्ञान म्हणतंय. हे असं असं क्लीन पाहिजे हे पोट आहे का आज तुमचं आमचं सगळ्यांचं जेवण काय मिळतंय?
हम्म. नाही.
हवा शुद्ध नाही, वातावरण शुद्ध नाही, पाणी शुद्ध नाही, अन्न शुद्ध नाही. मग हे क्लीन नाही आहे. आज तुमचं आमचं ठीक आहे, आपण जेवतो खातो म्हणून, पण एका दिवसाची डिलिव्हरी झालेल्या बाळाची पण तब्येत खराब असते आज. त्याला पण काचेत ठेवा किंवा वेगळे वेगळे आजार त्याला होतात. हे आहे बेटाडीन, हे केमिकल आहे.
बे बेटाडीन दाखवा.
हे बेटाडीन डॉक्टर वापरतात जखम साफ करण्यासाठी किंवा एखादे प्रोडक्शन व्हेरिफिकेशन करण्यासाठी लॅबमध्ये वापरतात. हे केमिकल आहे. बघा, आज हवा, अन्न याद्वारे आपल्या शरीरात गेलेले आहे. आपण जे भाजीपाला खातो फवारणीचं असतं किंवा फळे भाज्या वगैरे, ही अशी कंडिशन आपल्या पोटाची झाली आहे आज. हे थोडंसं घेऊया आपण बेटाडीन. आज ज्याचं पोट साफ त्याला कुठलेही आजार होत नाही, ही कंडिशन आपल्या सर्वांची झालेली आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे आता आणखी आपली लाईफस्टाईल पण बदललेली आहे, आहे की नाही? संध्याकाळी पूर्वी लोक संध्याकाळी सहालाच जेवायचे, आज आज आपण कधी जेवतोय?
आपण आपला टाइमच फिक्स नसतो.
टाईमच फिक्स नाही. सकाळच्या वेळेस नाश्ता पाहिजे, पण त्यावेळेस आपण, आणि त्यात महिला तर विशेष स्वतःकडे दुर्लक्ष करतात. सगळ्यांना पूर्ण फॅमिलीला गरम गरम देतात आणि आपण राहिलेल्या त्याच्यात ॲडजस्ट करू किंवा शिळं खाऊन घेऊ, कारण की कचरा कुंडीच समजतो आपण दुसऱ्याचा. आणि त्याच्यात मग स्वतःचंच ज्या वेळेस सकाळच्या वेळेस नाश्ता करायचा असतो त्यावेळेस करत नाही आपण, किंवा जेवण पण वेळेवर होत नाही. संध्याकाळच्या वेळेस भिकाऱ्यासारखं पाहिजे, म्हणजे जेवण जेवण म्हणजे आपलं भिकाऱ्यासारखं पाहिजे, अर्धपोट पाहिजे.
हं, हं.
शक्यतो चाळीस नंतर सोडलंच पाहिजे.
हं, हं.
आपण काय करतो, उलटं करतोय. स संध्याकाळचं जेवण हे उशिरा करतोय. आज मला सांगा, गावाकडे अजूनही सहा वाजता लोक झोपतात, जेवण करून आठ वाजेपर्यंत झोपून जातात.
हं.
आपलं जे स्वयंपाकच अकरा दहा वाजेपर्यंत होतं. बघा, ही बॉडी अशी झाली आहे केमिकलमुळे. आणि हे आहेत तांदूळ, हे साधे तांदूळ आहेत राशनचे, याच्यातसुद्धा प्लॅस्टिक यायला लागले आज, बरेच वर तरंगतात. आपण जर चांगल्या चांगल्या थोड्याशा क्वालिटीचे घेतले बासमती वगैरे, त्याला पॉलिश केलेली आहे, म्हणजेच केमिकल आलं.
हं, हं.
आज डाळी धुळी केमिकल. ही आपली बॉडी आणि आपण हे आपलं जेवण घेऊया संध्याकाळचं. आणि आत्ताच बोलले मी की जशी लाईफस्टाईल पण आपली बदलली आहे. जेवण झाल्यानंतर आपण ताबडतोब पाणी पितो, म्हणजेच आपली अग्नी जी पचनक्रिया आहे ना ती थांबवते. आणि शतपावली चालायला पाहिजे. आज आपण कुणीच चालत नाही. संध्याकाळचं जेवण हे कमी पाहिजे, आपण भरपेट कर करतो. जेव्हा गाडी थांबलेली असते, आता उभी आहे गाडी आहे ती बाहेर, तिला पेट्रोलची गरज आहे का? नाही.
नाही.
ज्यावेळेस ती चालेल त्यावेळेस तिला पेट्रोल पाहिजे असते.
हं, हं.
तसंच आपण रात्री झोपणार असतो, दिवसभर अन्न कितीही ग्रहण केलं तरी त्याचं पचनक्रिया व्यवस्थित होते. हे बघा, इथे तुम्ही ह्या बॉडीमध्ये कितीही चांगलं अन्न घेतलं, काजू बदाम जरी खाल्लं तरी शेवट काय होणार आहे, हे अन्न पूर्ण सडायला लागले, कुजलेत, खराब झालेत.
हं.
मग याच्यातून आपल्याला काय व्हिटॅमिन प्रोटीन मिळेल? काहीच मिळणार नाही ना. एका क्षणातच अशी कंडिशन झाली तर रात्रभर हे सडणार आहे. हेच केमिकल. आणि आपली झोप पण कमी होते. अन्न हे पचायला कमीत कमी बारा तास तरी लागतात. आपण बाराला झोपतो, कमी एक तास तरी मोबाईल पाहिल्याशिवाय आपल्याला झोप येत नाही संध्याकाळी. रात्री बारा वाजता झोप झोपतो, सक सकाळी पाचलाच उठून पुन्हा.
हं, हं.
हे ऑलरेडीच केमिकल, इथे पोट साफ झालेलं नसतं आपलं, पचनक्रिया सुधारलेली नसते. पोट साफ न झाल्यामुळे मला सांगा, एखाद्या दिवशी पोट साफ झालं नाही, मन लागतंय का कुठे?
नाही.
आणि याच्यावरून अजून आपण उठल्या उठल्या ब्रश केल्यावर ताबडतोब चहा घेतो. ही कंडिशन झाली.
हं.
मला सांगा, याच्यातून काय व्हिटॅमिन प्रोटीन मिळेल? आपण अन्न का घेतो?
विटॅमिन्स, कार्बोहायड्रेट, प्रोटीनसाठीच.
हां, ताकद मिळावं याच्यासाठी. आपल्या डॉक्टरांकडे असं काही औषध आहे का की याला क्लीन करेल?
नाही.
आपण रोज आंघोळ करतो, वरून करतो, पण आतमध्ये आतड्या कातड्या धुण्यासाठी काही आहे का आपल्याकडे, किंवा पाहिलं का आपण? आता तुमचं जर किचनमधलं पाईप पाहिलं तर ज्यावेळेस घर बनवलं तेव्हा किती क्लीन असेल.
हं.
आज ते वापर करून करून एक लिटर पूर्वीचे लोक तेल पूर्ण फॅमिलीमध्ये वापरायचे आणि ते तेल शुद्ध होतं. आज आपल्याला डबेचे डबे पुरत नाही. तेल आहे का शुद्ध? मग कुठेतरी आपल्या शरीरात केमिकल गेलेलं आहे. हे बघा, हे अन्नाची कंडिशन एका क्षणातच अशी झाली आहे, तर पूर्ण रात्रभर सडणार आहे. म्हणून इथे पोट साफ होत नाही, प्रत्येकांना वेगळे वेगळे आजार होत आहे. मग याला क्लीन करण्यासाठी काय आहे का आपल्याकडे? तर आपल्या सनेज कंपनीचं हे एक नंबरचं प्रोडक्ट आहे अकाई सोना. जसं आपण स्ट्रॉबेरी ओळखतो ओळखतो पण डेली आणतो का घरात?
नाही.
स्ट्रॉबेरीसारखं blackberry, goji berry, noni berry, slumberry, acai berry अशा पंधरा ते दुसरं एक्स्ट्रा आहे तीस बेरीचं अर्क. हे काही ज्यूस नाही आहे, हे बेरीचं अर्क. जसं पाच लिटर दुधापासून आपण साय, लोणी आणि नंतर तूप तयार करतो, त्याप्रमाणे हे आहेत. आणि एवढे फळं, एवढ्या बेरीज आपण, आपलं शरीर कशापासून बनलेलं आहे? पेशीपासून.
हं.
पेशीचंच खाद्य आहे. मला एकच सांगा मॅडम, आपण आपलं शरीर कशापासून तयार झालं आहे? आपण कुठून आलो?
ऑब्व्हियसली टिश्यू आणि सेल्समध्येच आपलं हे झालेलं आहे.
येस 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 म्हणजेच पंचभा महाभूतातून तयार झालो आहे आपण.
हं, हं.
टिशी ते तर एकदम बरोबर आहे.
हो.
म्हणजे पंचमहाभूतातून अग्नी, पृथ्वी, वायू आणि जल यापासून आपण नाही म्हणत का एक दिवस मातीचा पुतळा आहे, मातीतच जाणार आहे.
हो.
तसंच जी वस्तू ज्याच्यापासून बनली त्याची दुरुस्ती पण त्याच्या त्याच्यातच व्हायला पाहिजे. जसं ही भिंत आहे, ती खराब झाली तर सिमेंटच लागेल.
हं, हं.
जसं हे फर्निचर आहे ते तुटलं तर लाकेडच लाकडंच लागेल त्याला दुरुस्तीसाठी. दार तुटलं तर काही लोखंडी तुटलं तर त्याच्या दुरुस्तीसाठी. तसंच आपली बॉडी ही पंचमहाभूतातून तयार झालेली आहे, त्याच्यातूनच तयार झालेल्या वनस्पती त्याला दुरुस्त करू शकतात. पूर्वी होते का काही दवाखाने वगैरे? पण आज काय आहे, लगेच ऑपरेशन किंवा सगळ्या गोष्टी. मग याला क्लीन करण्यासाठी काय आहे आपल्याकडे? अनाशापोटी आपण चहा घेतो, केमिकलवरून केमिकल. इथे तुमची बॉडी अशी झाली आहे, तुम्ही जात.